रिते, हा रिते, कुठे गेली बा? माय आठ वाजले आणि अजून हिचा पता नाही सुनीचा काही. उठले का नाही अजून? काय करू काय माहिती बिचारे, घुसघुस घुसघुस अशीच करते, घुसघुस घुसघुस निरा ढेल्या चोद्याची. अं, हो आई, अं, मी उठली. मी तर सहालाच उठली. मी अं, बेसिंगमध्ये भांडे घासत होती. काय म्हणून राहिले ते आई? काय म्हणून राहिले ते आई? ते अं, चहाचा काही पता आहे? हां, चहाचा काही पता आहे का? मी किती वेळची उठेला माय, एखादी विचारते आई चहा आणू का? पण काही नाही. अं, कामच करू राहिली का मग तू? अं, त्या कामाच्या वर काही दुसरी कामं नसतात का? काही सासूला विचार लागत नाही का चाय पाहिजे का काय पाहिजे म्हणून? आई, मला वाटलं तुम्ही आधी पूजा करसान आणि नंतर चहा पिसान, म्हणून तुम्हाला विचारलेच नाही मी. आता घरामध्ये काय तुही राजवट आली का की तुझ्या हिसाबानं चालेल सगळं? अं, तुले वाटते का मी अं, देवपूजा करीन मग चाय पिन? हां, असते कधी कधी माया, कधी कधी लवकर चाय पिऊन घेतो मी. हां, त्यात काय? मग तुम्हाला शिकू राहिली का आता? तुझ्या काम आहे उठल्याबरोबर आई चाय घेता काय असं म्हणणं. हां, समजली? हो ठीक आहे आई, आता मी तुम्हाला अं, आधीच विचारून घेत जाईन. अं, आई चाय हवी आहे का तुम्हाला? समजलं मला आता. चल होय मग, आण चाय लवकर जाय. काही कामाची नाही आहे बाई सुनबाई, लय तुले कामं करते माय. मी टाकी मला असं वाटते आपण कामं करा, पण काय करा, होत नाही ना मायकून, होत नाही काम मायकून, नाही तर मिस करली असते काम रप रप. पण हे लेच ढिल्ली सून भेटली बापा मला. काय माहीत नाही काही चाय आणते. अं, पाहतो मी अंदर जाऊन काय करू राहिली तर. अं, देवपूजा करून घेतो आणि तिकडे चाय पिऊन घेतो आता. बापा टाईम किती लवकर निघून जाते. झालाही टाईम. वा, एक वाजला बी. अं, अजून स्वयंपाक झाला नाही वाटतं सुनबाईचा माया. हा गीते, झाला का हो स्वयंपाक? स्वयंपाक झाला का तुया? हा ना माय जेवायले किती वेळची करू राहिली तर स्वयंपाक. चायले उशीर अन जेवणाले उशीर. काय माय तुझा सासरा येईन ना आता जेवायले? हां, आणि रव्याला दिलता का अं, डबा दिलता का रव्याले? हां हो आई आणते. झाला स्वयंपाक झाला माझा. हो आणते, थांबा. काही आणतं बिचारे, एक वाजू राहिला ना, एक वाजू राहिला ना. हा कोणता टाईम आहे स्वयंपाक करायचा बाप्पा? आमच्या वेळेस तर माझ्या सासू आजात मी म्हटलं अं, नऊ वाजता स्वयंपाक करून सगळ्यांना जेवण दो. आणि आता पा टाईम किती वाजता, एक वाजू राहिला एक. काय बाप्पा कामच करणार नाही राही. आई अं, हे काय जेवण मी आ, बनवलं जेवण, जेवण घ्या तुम्ही. हो माय, लय भूक लागली मला, जेवतो माय मी. माय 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 कसं केलं हो माय जेवण तो? काय हो बाई चवना मो. हे पाय बरं, वरणात मीठ झालं ना माय जास्त. कुठे ध्यान असते हो तुया? कुठे ध्यान असते? बिनचव जेवण बाई. काय व मला सांगते एखादी, म्या केलं असतं जेवण, केलं असतं म्या बनवलं असतं बाई, तुला हे चारलं असतं आणि सगळ्यांनी चारलं असतं. हे असं ढसकलेलं जेवण दिल्यापेक्षा सांगून द्या आत्या तुम्ही करा बाप्पा जे बनवा जेवण. आता माझ्या हातापायात जोर आहे, अजून अजून जोर आहे, तुम्हाला सगळ्यांनी चालू शकतो मी करून. हे काय कायची काय बनवून ठेवलं जेवण तर?
आई, मी तर चेक केलं होतं जेवण बनवायच्या आधी, तर सर्व बरोबर तर होतं. माहीत नाही कसं झालं हे, मलाही कळत नाही आहे. मग मी केलं बाई, मी टाकलं त्यात काही जाऊ असं वाटते तुले? तर माव शक्कर आली का तू? नाही आई, माझं म्हणणं तसं नाही आहे. मी फक्त तुम्हाला म्हणत आहे की मी आधी चेक केलं होतं बनवायच्या आधी. जाय माय जाय, खातो मी, जाय पाय दुसरे कामं कर, जाय बाय कपडे कपडे तू. हो जाते. एवढं खराब बी नाही केलं जेवण, चांगलं आहे, बरं आहे, एवढं खराब बी नाही आहे, खाऊन घेतो. मस्त वाटलं, डाळी मस्त केली वाटते, खीर बी आहे माय.
काय करू राहिली वा गावकरणा? झाले का कामा? झालं का जेवण बाई तुया?
हो ताई, झालं ना जेवण. ये ना ये ना, बस ना, ये ना. माया मोठ्या दिवसानं आली वा.
हो ना माय गावकरणा, निघणंच तर होत नाही बाई, घरचं दारचं पाय ना माय, आणि काय निघणं होते व, तरी माय सुनले करते माय, तिच्या वजनं तरी मले कुठं जायला भेटते.
आत्या आत्या हा घ्या चाय घ्या.
आणलाय का हो माय चाय बनवून? तुला कसं माहीत मी आली?
आत्या मला ना तुमचा आवाज आला, मी म्हटलं आत्या झालेली आहे म्हटलं, तर खूप दिवसांनी आला आमच्याकडे, तर म्हणून म्हटलं मी चायच घेऊन आले तुमच्यासाठी.
हो का हो माय, माय आवाज ओळखू आला का तुले?
हो आत्या, तुमचा आवाज ओळखू येते मला.
हो दे माय चाय दे. सुन बाई, हे एक ग्लास पाणी आणून घ्यायचं बरं, चायच्या पहिले मी पाणी पिऊन घेतो थोडंसं, पाणी आण बरं बाई. का हो सुन बाई, तुझ्या आजीची तब्येत खराब आहे म्हणे, मग गेली नाही का तू पाहायला त्या आजीले? हां आजीला जायचं पण पाहायला?
हो गेलीच नाही आत्या मी. हे आईनी काही म्हटलं नाही मला जायचं, तर मी काही म्हटलंच नाही. मी पाणी आणते तुम्हाला.
का ना माय गावकर ना, ते सुन सुनील जाऊ कोणा दिलं माहिती, तिची आजीची तब्येत चांगली नाही म्हणे, जाऊ दे तर पाहायले.
काय नाही ना मग माय, सगळे नाटकं करत राहतात निरा, नाटक खोरबुडी आहे ते एक नंबरची, कायचे बिमार सीमार आहे वा.
नाही बा माय, असू शकते ना बिमार, नाटक नाही करतो बाई कोणी.
जाऊ दे ना मग माय तिकडं, तू काय टेन्शन घेऊ जा लोकांचं, मी नाही घेत तू काय घेऊ टेन्शन, जाऊ दे तिकडं.
मग ती पोरीचं काय चालू आहे माय, कशी आहे ती पोरगी? हां त्या पोरीचं कसं चालू आहे?
माय माय पोरीचं चांगलं चालू आहे बा माय, सासू एवढी चांगली भेटली हो माय, मायाडू दयाडू बाई, असं काम मी करू देत नाही दिले, आणि माय मिळून वाढून कामं करतात माय.
हो का हो माय, चांगला आहे माय, चांगला आहे माय, त्या पोरीचं चांगलं आहे बाई.
आणि बाई जबाई तसा भेटला माय मले, एकदम मस्त माय, बराबर ऐकते माय पोरीचं, आणि बराबर दोघी माय देखील सारखा पाहते माय. मा पोरीला कायचीच कमी नाही हो माय. हो ना माय, तिची सा सासू म्हणजे माई हे इनबाई म्हणते, इनबाई टेन्शन घेऊ नका म्हणते तुम्ही काही, असं समजा म्हणते तिथं काय राहू तुमची पोरगी, इथं काय राहू राहिली, अशी समजतो मी की माईच पोरगी आहे अशी म्हणते माय इनबाई. किती मस्त वाटते बाई, मला तर काही मा पोरीचं टेन्शनच नाही माय, पोरी माई इन पोरीसारखीच वागवते.
हो माय चांगला आहे माय, असं चांगलं राहावं माय, त्या पोरीचं सदा खुश राहू ती पोरगी.
अं, का हो बाई, तुला माहीत आहे का, अं, हे रुक्मिणी नाही का, काल गेलती माय मी रुक्मीच्या घरी. माय काय सांगतो माय आकार त्यांचा बाई, सून आणि पोरगं माय सिटीत गेले माय पिक्चर पाहायला, टाकीजमध्ये टाकीजमध्ये गेले पिक्चर पाहायले. आणि बाई मस्त हे अं, मस्त स्वयंपाक करू ती माझ्या घरी. मॅडम का हो, ते सून कुठे गेली म्हटलं, तर म्हणे अं, सून आणि पोरगं म्हणे पिक्चर पाहायला गेलं म्हणे आणि काही सामान खरेदायचं होतं म्हणे, तर सिटीत गेले म्हणे माझ्या सिटीत. आणि मॅडम का हो, अं, तू काय मग इथं रांधायला बसली का म्हटलं, स्वयंपाक करू आली, झाडू मारू आली. मॅडम मोठा आहे हो म्हटलं, बशीन ना म्हटलं माझ्या सून डोक्यावर, दाखवीन ना दणका तुले म्हटलं. आणि काय सुनील डोक्यात चढता म्हटलं अशा, आणि बुढाप्यात माहीत पाहिजे म्हटलं तुला दणका कसा आहे तर म्हटलं. अं, सुनील डोक्यात चढून घेतात आता, आणि मग ते नसते म्हटलं मग डोक्यावर बसून आपल्या. अं, म्या चांगली का बोलली मी तिला, मी समजून सांगितलं मी तिले की सुनवाईले क- कधी बी सुनीच्याच ह्यानं ठेवायला पाहिजे, अं, कधीच पोरगी बनवली नाही पाहिजे, पोरगी बनत नसते ते सून कधी पोरगी नसते बनत. एवढं समजवलं माय म्या तिले, पण काही तिच्या डोक्यात नाही आलं. ते म्हणे नाही म्हणे बाई, अं, माई सुनले चांगली आहे आणि मा सुनील अशीच वागवतो म्हणे मी. म्हटलं जाय म्हटलं, मा माय सांगू नको मला, येजू नको मग माझं तुझी खबर घेऊन म्हणून. मला तर माहीत आहे कशा करतात सुनवाई तिथं, कशी करून दिसून पाहिन तू आता, पाय तू आता समोर.
अव गवकर्णा, ती सोचच गलत आहे व गवकर्णा. बाई आजकालच्या पोरी जर चांगल्या वागवल्या सुनांले तर चांगल्याच पोरी राहतात आपल्यासोबत. तू जर त्यांच्या संग तेळेल राहशील तर त्याही तेळेल राहतील म्हटलं. हां, त्याही तेळलेच राहतील म्हटलं. आणि म्हटलं आजच्या जमान्यापासून आजचा जमाना हा मॉडल जमाना झालेला आहे, तर कसं आपल्याला बी अपडेट होणं आवश्यक आहे. तू आता जुन्या परंपरा रीत ते घेऊन बसशील ना म्हटलं तर काही खरं नाही आहे तुझं, तुले काही खरं नाही आहे तुझं. बार्स पकडशील ना ती सून तुले काही काहीच करणार नाही तुझं, समजली का? आपल्याला बी थोडं घुलमिला लागते त्यांच्या संग. हां, काहीतरी सुनबाई जशा म्हणतात ते आपल्याला त्यांचं ऐकायला लागते, आपले ते ऐकतील. नाही तर मग तू म्हणशील त्यांच्यावर असं कोचून ठेवशील जसं त्या सुनीले. आता पाय ती सून किती चांगली आहे माय, तर तिले म्हटलं नाही जायचं तर ते पाय गेली नाही आजीले पाहायले, गेली का बरं? हां, कोणी करत माहिती सून, आणि तू माय किती बोलतो माय सुनीले.
अव नाही तर मग काय डोक्यावर बसू का सुनीले, नाचायला माझ्या डोक्यावर.
का वा गवकर ना, आताच तू सांगू राहिली ती ना की ज्या पोरीची गोष्ट की म्हणे माई इन my मा सु पोरीला म्हणे माय सून नाही समजत, पोरगी समजते. मग ती पोरगी का डोक्यात नाचते का तुझ्या सासूच्या? हां, तेही नाचते का? मग ते तुझी सासू तुझी इन कशी वागू राहिली तुझ्या पोरीले? हां, पोरीसारखीच वागू राहिली ना, मग ते गलत आहे का? तुझी तुझी इन बाई गलत आहे का?
नाही हो माय, माय इन कशी गलत झाली माय, मा पोली चांगले बाबू चांगली गोष्ट आहे ना.
मग तो जे सून आणली घरात नाही, मग तेही कोणाची पोरगीच आहे ना, ते एक माझी पोरगी आहे ना, त्या घरी आली त्या कोणाची पोरगी आणली ना घरी, मग तुला काय होते? हां, थोडी प्रेमानं बोलली, थोडी प्रेमानं राहील तर काय होते? आता ती पोरगी नाही करीन तुय, त्या सुनलीच करायला लागेन तुय. जेव्हा बास पकडशील ती पोरगीत राहीन तिच्या नवऱ्याच्या घरी, तिच्या संसारात गुर गुतून राहीन त्या तिच्या संसारात नाही. ते तुझ्या घरी का माय करायला पोरगी? हां, लेक बाय दोन दिवसाची असते माय, येते येईन तुले काही खायला आणीन, बशीन ताजो घंटाभर, एक दिवस राहीन दोन दिवस राहीन, मग ते बिचार तिच्या संसारात चालली जाईन ना. पण सून सुनील सगळंच करायला लागेन तुय. हां, सुनील सगळंच करायला लागते बाई, म्हणून सुनीले कसं चांगलं वागवावं लागते, पोरगी समजा लागते. हां, पण आता सूनच करणारी आहे ना आपलं.
हो बाई, बरोबर बोलली माय तू. हे गोष्ट तुम्हाला लक्षात आलीच नाही माय कधी. मी कधी विचार केलाच नाही माझ्या गोष्टीचा असा की बाई असं होऊ शकते म्हणून. हो माय, तुम्ही बरोबर आहे माय, तुम्ही बरोबर आहे, मी चुकली माय कुठेतरी.
मग नाही तर काय माय, आजचे तेच तेच तर जमान्यात चालू आहे. सगळ्यांना वाटते आमच्या पोरींच्या सासूनं चांगलं राहायला पाहिजे, आमच्या पोरीला पोरीसारखं वागवायला पाहिजे आणि आम्ही आमच्या सुनील कसंही वागू. हे गलत आहे. हे सोच माणसांना बदलायला पाहिजे इथं. हां, हर सासूनं बदलायला पाहिजे. कसं सुनीले पोरगीच मानायला पाहिजे. तर तुम्ही सुनीले पोरगी माणसान तर सून मी तुम्हाला पोरगी माय म्हणीन. नाही तर तुम्ही तुम्ही सुनी सुनीचा सासूचा तोरा दाखवसान तर सुनाही दाखवतीन सुनाचा तोरा. मग अशाने थोडा चालणार आहे.
हो माय, समजलं माय मले. आता हा घ्या पाणी. सुनबाई, त्या आजीची तब्येत खराब आहे ना, मग झालं आपण उद्या उद्या मला रिकाम पण आहे, दोघीजणी सा सासून सून जाऊ आणि पाहून येऊ माय त्या आजीले. हां, कर माय उद्या तयारी मग. खरंच काय, खरंच जाणार आहे आपण? हो माय, आपण सकाळी जाऊ मग. हां, सकाळीच जाऊ आपण.